वणी येथे आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या वणी गडावरील शीतकड्यावरून सुमारे 400 फूट खोल दरीत उडी घेऊन युवक व अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सप्तशृंगी गडावर मंगेश राजाराम शिंदे वय 24 वर्ष, राहणार भायाळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक व अल्पवयीन मुलगी ही मोटरसायकल क्रमांक MH 15 HJ 5915ने वडनेर भैरव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथून 28 एप्रिल रोजी वणी सप्तशृंगी गड येथे आले होते. सप्तशृंगी गडावर अज्ञात कारणाने या दोघांनी सप्तशृंगी गडावरील शीतकडा येथे येऊन सुमारे 400 ते 500 फूट खोल दरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. शीतकड्यावरून उडी घेतलेल्या मुलीचा मृतदेह हा झाडाला अडकलेला तर मुलाचा मृतदेह दरीत कोसळलेला आढळला. घटनेस साधारण 6 दिवस होऊन गेलेले असल्याने मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. याबाबत भातोडे, तालुका दिंडोरीचे पोलीस पाटील विजय चव्हाण यांना गुराख्यांनी माहिती दिल्यानंतर वणी पोलिसात खबर दिली. वणी पोलिसांनी स्थानिक युवकांच्या मदतीने अवघड अशा दरी चढून मृतदेह ताब्यात घेत पंचनामा केला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जागेवरच शवविच्छेदन केले. तर युवक युवतीचे प्रेमप्रकरण असल्याची प्राथमिक माहिती असून याबाबत पोलीस अधिक चौकशी करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.